त्यांचंही या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं शब्द सुमनांनी मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या नगर परिषदेचे सन्माननीय नगरसेवक साहेब श्री अस्मा सादिक इनामदार मॅडम हे या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय आनंद गुरव साहेब आणि विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवर आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत.
याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं हार्दिक असे आभार मानतो. मित्रो, अल अमान बैतुलमाल कमिटी ही स्थापना गेले पाच वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबरांनी दिलेल्या शिकवणीनुसार या ठिकाणी पैगंबर असे म्हणतात की तो मुस्लिम नाही ज्याने स्वतः पोट भरून खावे आणि आपला शेजारी उपाशी राहावा. या शिकवणीवर या बैतुलमाल कमिटीची स्थापना करण्यात आली. बैतुलमाल कमिटी आपल्या ही जी तरुण पिढी आहे साहेब, ही तरुण पिढी पैगंबराने दिलेल्या शिकवणीवर अनेक असे सामाजिक उपक्रम आणि जे काही रंजले गांजले गोर गरीब विद्यार्थी यांच्यासाठी एक आदर्श असं काम करण्याचं काम गेले चार पाच वर्षापासून आम्ही या ठिकाणी करत आहोत. हे करत असताना आम्हाला विविध क्षेत्रातून अनेक मान्यवरांच्या मौलिक असं मार्गदर्शन आणि सतत असं पाठिंबा मिळत आहे. नुकतंच या पाटणमध्ये गेल्या काही दोन महिन्यापूर्वी छोटासा एक पूर आला आणि या याला अशी मुलं धावून गेली.
तो प्रसंग असो किंवा यापूर्वी प्रसंग असो, अनेक प्रसंगातून बैतुलमाल कमिटी जवळजवळ दर महिन्याला पंधरा ते वीस कुटुंबांना अन्नधान्य पुरवायचं काम करत असते. साहेब, मुस्लिमांच्या मध्ये एक पवित्र असा एक रमजान महिना येतो आणि रमजान महिन्यामध्ये मुस्लिम लोक पहाटेच्या पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत जवळजवळ तेरा ते चौदा तास उपवास करत असतात. उपवास करणे म्हणजे आम्हाला एक धार्मिक शिकवण असते की तुमचं स्वतःचं पोट भरलेलं आहे, पण तुम्हाला गरिबाची जाणीव कधी होणार? तुम्ही कधी हे गांजले गांजले जे गोरगरीब आहेत, आदिवासी पाड्यामध्ये लोक आहेत, त्यांना भूक आहे, त्यांची भुकेची जाणीव तुम्हाला कधी होणार? आणि तुम्हाला जर जाणीव व्हायचं असेल तर तुम्हाला एक महिन्याचे उपवास हे सक्तीने करावे लागते. उपवास हे आमचं प्रशिक्षण असतं साहेब. या उपवासामध्ये आम्ही तेरा चौदा तास जवळजवळ उपाशी राहिल्यानंतर संध्याकाळी व्याकुळ झालेले लोक संध्याकाळी सात वाजता उपवास सोडतात. त्यानंतर असे आमचे उपवास एक महिनाभर चालतात आणि एक महिनाभर चालल्यानंतर ते आमचं एक प्रशिक्षण असतं आणि या प्रशिक्षणामधून आम्हाला शिकवलं जातं की तुम्हाला तुमच्या गोरगरिबांची जाणीव तुमच्यामध्ये आली पाहिजे आणि ही जाणीव येण्यासाठी तुम्हाला एक प्रशिक्षण दिलं जातं. आणि एक ईद येतो तो ईद उल फित्र. या ईद उल फित्र म्हणजे जरी आम्ही महिनाभर उपवास केले, आम्ही तरावी पडली, नमाज पडली, तरी सुद्धा ईद उल फित्र एक असा एक सण येतो की त्या प्रत्येक मुस्लिमाला आपल्या प्रत्येक मानसी त्या रमजान झाल्यानंतर अडीच किलो धान्य जवळजवळ त्याला आपल्याला ते दान करावं लागतं. एखादा म्हणेल मी करणार नाही, तर ते त्याला करावंच लागतं किंवा ते द्यावंच लागतं आणि सक्त ताकीद आहे त्याला की ते दान दान दिल्याशिवाय त्याला ती नमाज अदा करता येत नाही. असा हा धान्य दानाचा उत्सव असा एक त्या ठिकाणी आपण त्याला मराठीमध्ये सरळ म्हणू असा तो ईद उल फित्र असा साजरा केला जातो. आणि मग या मुलांच्या मनामध्ये, या आमच्या कमिटीच्या मनामध्ये असे एक विचार आला की आपण एक चांगलं व्यासपीठ तयार करूया आणि व्यासपीठ तयार करण्यासाठी अल अमान बैतुलमाल कमिटीची स्थापना करण्यात आली आणि या स्थापनेमार्फत आम्ही वर्षभर विविध उपक्रम असे राबवत असतो. साहेब, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांची ताकद थोडी कमी पडते. मुलांनी एक गेल्या दोन वर्षामध्ये एक बेड असं घेतलेलं आहे की जे असे बेडन असे जे लोक आहेत की ज्यांच्या म्हणजे गरीब लोक आहेत आणि ज्यांना असं म्हणजे बेडवरच त्यांना असं झोपावं लागतं किंवा त्यांना हे करतं, अल्प भाड्यामध्ये अत्यंत म्हणजे फक्त महिन्याला पाचशे रुपये भाड्यामध्ये जे काही अत्या चांगल्या दवाखान्यामध्ये असतात असे आमच्याकडं सर्व सुविधायुक्त असे चांगले असे बेड आहेत आणि आम्ही ते बेड लोकांना कधी कधी मोफत पण देतो आणि कधी कधी त्यांच्याकडे जर परिस्थिती असेल तर फक्त पाचशे रुपये भाड्यानं त्यांच्याकडनं आम्ही ते बेड त्यांना देतो. ही मुलं ही या वयामध्ये अनेक असं सामाजिक उपक्रम करण्याचं, मोहम्मद पैगंबराने दिलेल्या शिकवणीवर चालण्याचं काम करत असतात आणि हे काम करत असताना तुमच्यासारख्यांचं पाठबळ मिळो आणि खरं तर तुम्हाला वेळ कमी असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहतात. या सर्वजण या ठिकाणी आपण एक चांगल्या कार्यक्रमाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात. तुमचे या ठिकाणी धन्यवाद आणि आभार देतो आणि माझे छोटेसे मनोगत थांबवतो.
पाटण केंद्रातल्या रामापूर या शाळेमध्ये आमच्या रामापूरमधल्या अल अमान बैतुलमाल या संघटनेच्या वतीनं जो एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे, या उपक्रमाच्या निमित्तानं आज सोमवारचा दिवस कामाचा अतिव्यस्त दिवस असून सुद्धा आपल्या तालुक्याचे कार्यतत्पर असे तहसीलदार साहेब या ठिकाणी, गुरव साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तर हा एक छोटासा या शाळेचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला पण त्यांनी उपस्थिती दाखवली. त्यावरून त्याच्यामध्ये असणारी शिक्षण क्षेत्राविषयी आणि सामाजिक क्षेत्राविषयी असणारी आस्था या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्याचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं आणि पाटण केंद्राच्या वतीनं मी मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचबरोबर पाटण नगर पंचायतीच्या नगरसेविका इनामदार मॅडम, त्याचबरोबर मोकाशी मॅडम या दोन्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. त्या पाटणचे प्रतिष्ठित असे नागरिक ते अप्पा, त्याचबरोबर लियाकतभाई आणि या संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थ आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे मिसाळ साहेब, त्याचबरोबर पत्रकार मित्र आणि विद्यार्थी, पालक, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष त्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक प्रथमतः स्वागत करतो. आणि या कार्य कार्यक्रम छोटासा आहे, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. लहानाचे मोठे आम्ही सगळे इथे बसलेले सगळे त्या शाळेचे माजी विद्यार्थी आहे. आम्हाला आमच्या शाळेचे दिवस आठवले की आता तो काळ वेगळा होता. त्यावेळी आम्ही चिंचा पाडत होतो, आंबे पाडत होतो, ओढ्याला खेळायला जात होतो, नदीला पोहून पण शिकलो. आणि बरेच जण त्या त्या पदावर गेली, आपापल्या परीनं या ठिकाणी सेटल झालेले आहेत. परंतु तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. त्यावेळी जर आम्ही बघितलं इथं नऊ शिक्षक होते.
नऊ शिक्षक आणि मुलं इतकी होती की त्या मुलांना बसायला जागा नसायची, शाळा अपुरी पडत होती आणि मुलांचा गजबजाट किलकिलाट असायचा. आता इमारती भरपूर दिसत आहेत, परंतु पटसंख्या ही कमी झालेली आहे. आता पाटणसारख्या शहरामध्ये साहेब दाखलपात्र पट कमी आहे अशातला भाग नाही, दाखलपात्र पट आहे. इतर खेडेगावाच्या शाळेमध्ये आम्ही जर बघतो तिथं माणसंच नाही आहेत गावात, स्थलांतर झालंय. पण पाटणसारख्या शहरामध्ये मला वाटतं या ठिकाणी पुढे गेले चाळीस पट होता, चाळीस पट दाखलपात्र या वर्षीचा असून सुद्धा प्रत्यक्ष पहिली दाखल किती झालेले आहेत? बारा झाले. मग राहिलेली मुलं गेली कुठे? आमच्या खेडेगावामध्ये दाखलपात्र पाच असले तर पाचच दाखल होतात, परंतु शहरामध्ये ही परिस्थिती आहे. पाटण शहरामध्ये खाजगी शाळांचं प्रमाण जास्त आहे आणि खाजगी शाळांची आपल्याला स्पर्धा करायची असेल तर खाजगी शाळांची स्पर्धा करायची असेल तर आपल्याला आपला दर्जा टिकवावा लागेल. आता समस्या अशी होते, शिक्षकांची समस्या फार मोठी आहे. ऑनलाईन, आता ऑनलाईन बदल्या सगळ्या झाल्या, आताच ऑनलाईन बदल्या झाल्या. आता मगाशी मी इनामदार साहेबांना बोललो की ऑनलाईन मध्ये आम्हाला स्वतः शाळा भरायचा अधिकार आहे, मला कुठली शाळा पाहिजे. पण पाटण शहर म्हणलं की कोण शाळाच भरत नाही. कुठच्या मला खेडेगावात मेष्टेवाडी चालेल, मला गुजरवाडी चालेल, मला इकडे चालेल, पण पाटण शहर म्हणून इथं पद रिक्त आहे. पाटणच्या मुलांच्या शाळेमध्ये दोन पद रिक्त आहेत, मुलांच्या शाळेमध्ये कोण यायलाच तयार नाही. पण अशा वेळी मग मुलांचं या नुकसान होतंय आणि पालक वर्ग काय करतोय की बाबा आमच्या मुलांना तर तिथं लक्ष द्यायला कोण नाहीये, तर मग शेजारी इतर शाळा आहेत तिथं घाला. कारण पाटणचा पालक वर्ग हा सुशिक्षित वर्ग आहे आणि हा वर्ग मग दुसरीकडे जातोय. तर या ठिकाणी या पालकांच्या बरोबरच आपण शिक्षक म्हणून आपली एक जबाबदारी फार मोठी आहे. या ठिकाणी दर्जा टिकवावा, भौतिक सुविधा भरपूर येत आहेत. आता कार्यक्रमाच्या सुरुवातीला इनामदार साहेबांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली की त्यांनी वेगवेगळ्या फंडातून इथे एक कंपाऊंड वगैरे, ही समोरची इमारत दुरुस्ती, प्रचंड प्रमाणात काम दाखवलं. पण हे सगळं काम केलं आपण, सगळं झालं, पण तिथं शिकायला ती मुलं पाहिजेत, ते विद्यार्थी असतील तर त्या भौतिक सुविधांना अर्थ असणार आहे. तर मला थोडंसं आपल्या समोर बसलेले आपले जे पालक वर्ग आहे, माझ्यासहित सगळी आपण जे पालक वर्ग आहे, थोडस आपण शिकून इथून गेलो, आपण थोडंसं मागं वळून बघूया सगळीच. आणि या शाळेसाठी आपल्याला काय करता येईल, शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी काय मंथन सारख्या परीक्षा आहेत, टॅलेंट सारख्या परीक्षा आहेत. आता मी बाहेर बघितलं, एक बोर्ड लागलेला, एक मुलगा कुठला तरी लागलेला, तुम्ही बोर्ड लावलाय. या रामापूर सारख्या शाळेमध्ये बोर्ड लावायला जागा नाही पाहिजे. अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षेला मुलं लागली पाहिजेत आणि यासाठी प्रयत्न तुम्ही शाळा पातळीवर तर केलेच पाहिजे, पण ग्रामस्थ म्हणून, पालक म्हणून आमची पण जबाबदारी आहे. आपण या ग्रामस्थांनी पण सहकार्य केलं पाहिजे. आणि थोडंसं जे पालक, जी मुलं इथून शिकून घेऊन एक वेगवेगळ्या पदावर आपण काम करतोय, तर थोडंसं शाळेकडे डोकावून बघितलं पाहिजे. आता बऱ्याच पालकांची समस्या आहे किंवा बऱ्याच ग्रामस्थांची समस्या आहे, माझं मुलंच नाही ते शिकायला तर मी कशाला शाळेकडे जातोय. आता त्यामुळे इकडे बघितलं जात नाही. माझं मुलगा तर मी कामानिमित्त पुण्याला असेल तर माझी मुलं पुण्यात शिकतात, त्यामुळं तिकडे लक्ष दिलं जाते. असू द्या, तुमची मुलं शिकत नाही पण तुम्ही इथं शिकून गेलाय. ती शाळा अशा अवस्थेमध्ये आज तीन शिक्षकच इथं आहेत आणि पटसंख्या जर पुढे बघितली तर खूप रोडावलेली दिसते. तर आपण सर्वांनी जर या ठिकाणी थोडंसं लक्ष दिलं, यामध्ये भौतिक सुविधा बरोबर गुणवत्तेसाठी या शिक्षक वर्गाला जर सहकार्य केलं तर हा जो पट आहे, चाळीस पट चाळीस मुलं आहेत की जे इथं दाखल होऊ शकतात, परंतु ते काही कारणास्तव दुसरीकडे दाखल होत आहेत. काय मिळतं त्या शाळेमध्ये जादा? खाजगी सुविधा बघितल्या तर खाजगी शाळामध्ये आपण बघितलं तर त्याहीपेक्षा प्राथमिक शाळेमध्ये आमचे फैयाज शेख साहेब प्राथमिक शाळेचे शिकलेत ना आज आर्किटेक्चर, आता नितीन पिसाळ साहेब, सगळ्यांची नावं घेऊन मी घेत नाही, पण सगळी ती इथं शिकलेली आहे. मला वाटतं स्टेजवरची बी सगळी प्राथमिक शाळेत शिकलेली आहे. आणि मग आपण जर या सुविधा करू शकतो तर मग ही आपली मुलं का करू शकत नाही? फक्त थोडंसं आपण ग्रामस्थांनी लक्ष देणं गरजेचं आहे. पाठीमागच्या दोन चार महिन्यापूर्वी मी गट शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललो की थोडंसं मला, मी रामापुरातला आहे, शिक्षक संघटनेत काम करतो, तालुक्याच्या सगळ्या शाळेतल्या जिल्ह्यामध्ये आम्ही जाताना शाळेच्या वेगवेगळ्या उद्घाटनाला जातो, मग आमची चर्चा झाली, पण माझ्या गावातली आणि माझ्या वार्डातली शाळा बघताना थोडंसं मला हे वाटतंय. मी चार पाच महिन्यापूर्वी या मुख्याध्यापकांना आणि या शिक्षकांना पण भेटलो की आपण थोडंसं शाळेचं रूप बदलूया. तर यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लागेल. वेळोवेळी आता मुख्याध्यापक ते नियोजन करतील. आपण सर्वांनी थोडं आता बघा, परवा गणपतीचा उत्सव झाला, आता दुर्गादेवी येईल, आपले उरूस बिरूस हे सगळे उत्सव असतात, यामध्ये आपण लाखो रुपये खर्च करतो. तर यातला थोडा पैसा तर आपण शाळेकडे लक्ष देऊन जर एखादी अत्याधुनिक समजा कॉम्प्युटर लॅब आपल्या मुलांना दिली, ती मुलं कॉम्प्युटर चालवतील ना, त्यांना खाजगी शाळेत जाण्याची गरज वाटणार नाही पालकांना. जर इथं तो दर्जा मिळाला तर कोणताही पालक मला नाही वाटत की आपल्या खाजगी शाळेत घालेल. तिथं पैसे भरतोय आपण, पंधरा पंधरा वीस वीस हजार तिथं रुपये भरून आपली मुलं घालवतोय आणि मग ते शिक्षण आपल्याला चांगलं वाटतंय, मात्र इथं मोफत शिक्षण मिळतंय. थोडंसं आपलं दुर्लक्ष होतंय, थोडंसं या शिक्षकांना, हे तिन्ही शिक्षक नवीन आहेत, थोडंसं त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून थोडंसं इथं लक्ष देऊया. खरं तर आजच्या या कमिटीचा जो उपक्रम राबवला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे. कोणाच्या डोक्यात आला नाही, परंतु त्यांच्या डोक्यात आला. त्यांच्या या संघटनेचं काम साहेब आपण पूर काळामध्ये बघितलंय, कुणाच्या जे ध्यानीमनी नव्हतं हे की बाबा पूर आलाय, पूर आलाय म्हणजे काय, आमचे ग्रामस्थ अडकले ते साळुंके हॉस्पिटलमध्ये नेऊन ठेवा, प्रशासन प्रशासन काम करतंय, एवढंच चाललेलं होतं. परंतु जे वाहनधारक आहेत, ज्यांची वाहनं अडकलेली आहेत, मोठ्याच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, त्यांच्या अन्न पाण्याचं काय, हा प्रश्न खरं तर कोणाच्या डोक्यात आला नव्हता, तो या संघटनेच्या आला.
आणि या संघानं जे काम केलं त्या काळामध्ये ते खरंच असं उल्लेखनीय असं काम आहे आणि यासाठी त्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा दिल्या पाहिजे. अशा आपल्या रामापुरामध्ये भरपूर संघटना आहेत, भरपूर मंडळ आहे, तर यांनी अशा प्रकारचं काम जर हातात घेतलं आणि या कामाबरोबरच त्या त्या वर्गातील शाळेकडे लक्ष दिलं तर निश्चितच आपल्या गावाची प्रगती होणार आहे. पाटण हे तालुक्याचं गाव आहे आणि तालुक्याच्या गावामधले शाळा ह्या त्याच तोडीच्या असाव्या. तर अशा पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळात काम करूया. आज या ठिकाणी या या संघटनेनं या शालेय विद्यार्थ्यांसाठी हे काम केलं त्याबद्दल मी पाटण बीटाच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं त्यांना मनापासून खूप खूप असे धन्यवाद देतो. आणि आपण सर्व आपल्या गावातल्या इतर पण कार्यकर्त्यांना किंवा इतर संघटनांना सुद्धा प्रेरित करावं. आज खरं तर मला वाटतं या कार्यक्रमाचा निरोप गावात व्यवस्थित पोचला गेला नाही. मुख्याध्यापकांची खरं ही जबाबदारी होती की प्रत्येक पालक या इथं बसलेले तर प्रत्येक पालक या ठिकाणी आला पाहिजे. हे जे काम केलं ह्याचा प्रचार होणं गरजेचं आहे. एवढं मोठं हे काम केलेलं आहे, याचा प्रसार होणं गरजेचं आहे. वेगवेगळी आपल्या रामापुरामध्ये सुद्धा आपण अनेक नावं घेतले, शफीभाई सातारकर असतील, आपले गरीबाई असतील, ही सगळी माणसं अशा कामात, आपले शेजवळ साहेब आहेत, आप्पा तर इथं बसलेलेच आहेत, हकीम साहेब आहेत, ही सगळी माणसं अशा सामाजिक कार्यक्रमात पुढे असतात. तर ह्या सर्व लोकांच्या पर्यंत, आपल्या पालकांच्या पर्यंत हा मेसेज जाणं गरजेचं होतं. ठीक आहे, या पद्धतीनं एक हा कार्यक्रम छोटासा झाला, हा पण खूप छान झाला. येणाऱ्या काळामध्ये आपण अशा प्रकारचे शाळेला चांगलं योगदान होईल अशा पद्धतीचे उपक्रम नक्की राबवूया. इनामदार साहेबांना खरं तर धन्यवाद देतो की त्यांनी जे काम आणलेलं आहे ते काम खरं तर पुढे लागून ते करून घ्या, कारण ते करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे मी आभार मानतो. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. धन्यवाद.
लहान मुलं येतात आणि ती मुलं म्हणतात की बाबा मला लाल रंगाचा फुगा द्या, कोण म्हणतो मला नारंगी रंगाचा फुगा द्या, कोण म्हणतो मला गुलाबी रंगाचा फुगा द्या. आणि तो मुलगा पाहत असतो, प्रत्येक जण ती फुगे घेऊन जात असतात. त्याच्यामध्ये एक आता फुग्यामध्ये हवा भरून ठेवलेली असते, ती फुगे अशी वरती उडत असतात, हे करत असतात, त्या मुलांना, लहान मुलांना आनंद वाटतो. आता त्या फुग्यामध्ये एक फुगा असतो ना, तो कोणच घेत नाही. कुठला असेल, कुठल्या कुठल्या रंगाचा फुगा असेल? हा नाही, ते तो बसलाय बघा, त्यानं उत्तर सांगितलं. काय सांगितलं? काळा रंगाचा फुगा. काळा रंग कुणाला आवडत नसल्यामुळे घेतच नाहीत कोण, घेतला नाही कुणी. मग तो विद्यार्थी, तो मुलगा होतो, तो त्या मामाकडे जातो आणि त्या मामाला म्हणतो की ते लाल रंगाचा घेतला, पिवळ्या रंगाचा घेतला, पण हा काळ्या रंगाचा फुगा घेतला नाही, तो हवेत उंच उडणार नाही का? त्याच्यामध्ये उंच उडायची शक्ती नाही का? तर तो मामा, त्या फुगेवाला मामा त्यांना सांगतो की त्याच्या रंगावर, त्याच्या परिस्थितीवर, त्याच्या रूपावर कुठलीच गोष्ट नसते. त्या फुग्यामध्ये असलेल्या हवेवर त्याचं उडणं अवलंबून असतं. मग तो फुगा घेतला, सोडला, उंच हवेमध्ये गेला, त्यानंतर त्याला कळालं. म्हणजे आपली जी परिस्थिती आहे ना आजूबाजूला, सरांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी अनेक अडचणीमधून आपण काम करत पुढे जात असतो आणि अनेक अडचणी येतात आणि तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली ना तरच आपल्याला, असं तुम्हाला कधी वाटत नाही का? आम्ही ज्या वेळेला लहान असताना कार्यक्रमाला जायचो त्यावेळेला आम्हाला वाटायचं की आम्ही पण या स्टेजवर यावं आणि स्टेजवर आमचा पण सत्कार व्हावा. तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही या ठिकाणी बघा, पहिलीची मुलं आली, तिने ती टी शर्ट स्वीकारला, फुलं घेतलीत, तुम्हाला कसं वाटलं? कसं वाटलं? छान वाटलं. म्हणजे प्रत्येकानं माझं कौतुक करावं, मला शाबासकी द्यावी असं वाटतं. आता तुम्हाला शाबासकी कधी मिळेल? अभ्यास केल्यावर आणि काय चांगलं शिकून मोठं झाल्यावर. मोठं झाल्यानंतर ही खुर्ची तुमचीच असणार आहे. त्यामुळं ना शिकणं खूप महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला शिकण्याशिवाय पर्याय नाही. आता या शाळेचे एक वाक्य एकोणीसशे सदुसष्ट, जवळजवळ मला वाटतंय अडुसष्ट एकोणसत्तर वर्ष, अठ्ठावन्न वर्ष झाले असतील, सुवर्ण महोत्सव पण झालेला आहे. आणि एक वाक्य त्याच्यावर लिहिलेलं आहे की ज्ञानासाठी आत या आणि सेवेसाठी बाहेर जा. तर हे त्या कमिटीची जी सर्व सदस्य असतील किंवा तुम्ही इथं बसलेले नागरिक असतील, ते या शाळेत शिकले, ज्ञान घेतलं आणि सेवा करायसाठी बाहेर गेले. आणि ते सेवा करत असताना त्यांच्या हातून छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतील, त्यांनी इथं उल्लेख केला की ज्या वेळेला पूर आलेला होता मागच्या एक महिन्यापूर्वी, त्यावेळेला त्यांनी खूप छान प्रकारे काम केलं. आम्हाला पण त्यांनी सांगितलं की आमची काय मदत लागते तुम्हाला सांगा, आम्ही मदत करायला तत्पर आहे. कधी हे होतं, ज्या वेळेला आपल्याकडं असलेली दातृत्वाची भावना जी आहे, ती दातृत्वाची भावना, दुसऱ्याला देण्याची भावना जी आहे ना, ती महत्वाची आहे. आणि त्या अनुषंगाने या लोकांनी पण काम, या कमिटीनं काम केलेलं आहे. इथून पुढे देखील एक छोटासा त्यांना विद्यार्थ्यांना टी शर्ट देणं आणि हे करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. परंतु एक छोटी गोष्ट, एक दिवा लागतो परंतु त्या दिव्याचा प्रकाश सगळीकडे पसरलेला असतो. त्या पद्धतीनं छोट्या छोट्या गोष्टींना सुरुवात करायची असते, त्याचंच मोठ्या गोष्टीमध्ये रूपांतर होत असतं. या कमिटीच्या सर्व सदस्य अध्यक्षांना पण माझी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी सगळ्या विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना विनंती करतो की आपण शिक्षणाशिवाय आपणाला तरुणोपाय नाही. आपण शिकलो, आपली मुलं शिकली, आपले विद्यार्थी शिकले तरच आपणाला आपल्या शाळेची गुणवत्ता बघा, शाळेमध्ये असलेल्या भौतिक सुविधेवर त्या शाळेची गुणवत्ता ठरत नाही, त्या असलेल्या विद्यार्थ्यांच्यावर ठरते. आणि हे सगळ्यांचं एकट्या शिक्षकाचं कर्तव्य नाही, शिक्षक असतील, पालक असतील आणि तुम्ही विद्यार्थी असतील, सगळ्यांचं आहे. आणि जसं म्हणलंय की एक वाक्य आहे बघा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, आणि जो घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे आपण पण त्या या कमिटीच्या माध्यमातून, या कमिटीनं दातृत्वाची भावना दिलेली भाव दिलेली आहे आज, तर आपण पण ती देण्याची भावना आपल्याकडे यावी आणि त्या माध्यमातून या सगळ्यांच्या मध्ये एक नवचैतन्य निर्माण होऊन आपल्या या शाळेचं नाव लौकिक आणि विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळण्यासाठी हा एक छोटा कमिटीनं केलेला प्रयोग आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं तर आपण सर्वजण उपस्थित राहून खूप छान पद्धतीनं कार्यक्रम केला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. कमिटीच्या सदस्य अध्यक्षांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असतात हा, मी सांगतो तुम्हाला, पिवळ्या रंगाचे फुगे असतात, लाल रंगाचे फुगे असतात, हिरव्या रंगाचे फुगे असतात, निळ्या रंगाचे फुगे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे फुगे.
हाय हाय हाय.